नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शॉर्ट बाहीचे कटिंग, जी 3.5 किंवा 4 इंच बाहीची उंची असती तर ती कशा पद्धतीनं कटिंग करायचं ह्याचा फॉर्म्युला आज आपण बघणार आहोत. हा फॉर्म्युला तुम्ही 3 इंच, 3.5 इंच, 4 इंच, 4.5 इंच ही जी आपली बाही उंची आहे ना त्यासाठी तुम्ही वापरू शकता. आणि आजची जी बाही उंची मी दाखवणार आहे ना ती 32-34 चेस्टसाठी आहे आणि अस्तरच्या ब्लाऊजसाठी आहे. तर आपण मैत्रिणींनो करूया सुरुवात. खूप सोप्या आणि खूप साध्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मैत्रिणींनो आपण करूया सुरुवात. ह्या पेपरवरती मी कटिंग करून तुम्हाला दाखवणार आहे. तर 1 इंच अगोदर आपल्याला खालच्या साईडला घ्यायचं आहे आणि उंची आहे आपली 3.5 इंच आपण बाहीची उंची घेतलेली आहे, प्लस त्यामध्ये अर्धा इंच ऍड केलेला आहे तर 4 इंच आपली बाही उंची येते. तर इथून आपण पूर्ण व्यवस्थित रेषा आखून घेऊयात. तर आता आपण असा पूर्ण हा चौकोन आखून झालेला आहे. तर इथून आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 3 इंचावरती, 1 इंच आपल्याला आतल्या साईडला घ्यायचा आहे आणि इथून जे आहे ना आपलं अंतर म्हणजे मुंड्याचा जो घेर आहे ना तो 8 इंच येतोय, तर तुम्ही बघू शकता. तर आपण क्रॉस लाईन आखून घेऊया. तर आता आपण बघणार आहोत, आता ह्या दोन्हींचा आपल्याला मध्य करायचा आहे. परत ह्या दोन्हींचा म्हणजे जिथं आपण 1 इंच घेतलेला आहे ना तिथून आपल्याला परत ह्या दोन्हींचा मध्य करायचा आहे, या दोन्ही पॉइंटचा. आणि वरती आपल्याला घ्यायचा आहे 0.75 इंच आणि हा जो मध्य दोन्ही पॉइंटचा केलेला आहे ना तिथून आपल्याला घ्यायचा आहे अर्धा इंच. आणि आपल्याला पुढच्या साईडला 1.25 इंच किंवा 1 इंच तुम्ही मार्जिन घेऊ शकता, हे तुमच्या आवडीनुसार. आणि इथे जे आहे ना खालच्या साईडला आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे 6 इंच.
तर आता हे बघ, तुम्हाला लक्षातच आलं असेल, ह्या दोन्ही पॉइंटचा मध्य हा केलेला आहे, ह्या पॉइंटचा मध्य हा केलेला आहे. तर आता आपण शेप देऊन घेऊयात आणि परत आता हा शेप देऊन घेऊया. माशांचा आकाराचा असा शेप येणं गरजेचं आहे, बघू शकता. आणि परत इथून आपल्याला लाईन आखून घ्यायची. तर आता हे बघू शकता आपली बाही उंची झालेली आहे. आपण घेतलेली आहे 3.5 इंच होती, प्लस त्यामध्ये आपण अर्धा इंच ऍड केलेला आहे, 4 इंच आलेले आहे. खालच्या साईडला आपण 1 इंच सोडलेला आहे. कॅप हाईट घेतलेली आहे आपण 3 इंच, इकडे पुढच्या साईडला आपण जे मार्जिन आहे ते सोडलेलं आहे. परत ह्या दोन्ही पॉईंटचा आपण मध्य केलेला आहे, परत ह्या दोन्ही पॉईंटचा आपण मध्य केलेला आहे. वरून 0.75 इंच, खालच्या साईडला अर्धा इंच आपण घेतलेला आहे. हे मी दरवेळेस तुम्हाला स्लीव्ज कटिंग करताना दाखवते. तर आता काय होतं, आता हे तुम्ही बघू शकता, हे एकच एवढंच अंतर आलेलं आहे, 1च इंच. तर काय होतं बऱ्याच वेळा की हे जर शिवून झालं तर हे एवढंच राहतं, म्हणजे अगदी अर्धाच इंच राहतं. म्हणजे जो आपली मुंडा खोली असती ना तिथं हे एवढंच अंतर राहतं. तर ते राहू नये आणि जास्त अंतर राहावं, कारण बऱ्याच वेळा आपण ब्लाऊज शिवला तर कस्टमर म्हणते की इथलं अंतर खूप कमी झालेलं आहे आणि मग नेहमीप्रमाणे बाही आपली वरती चढत जाती. तर तसं होऊ नये, तर त्यासाठी आपण एक फॉर्म्युला वापरणार आहोत. तर तो कोणता, तर ते आता आपण बघूया. तर आपण खालच्या साईडला ना 1 इंच घ्यायचा आहे, इथं मार्किंग करून पूर्ण हा 1 इंच येणार आहे. आणि इथून म्हणजे इथून तुम्हाला 1.5 इंचावरती मार्किंग करायची आहे. म्हणजे इथं 1 इंचावर खाली मी मार्किंग केली आहे, इथं 1.5 इंचावर केलेली आहे आणि तिथून तुम्हाला असं वाढवून घ्यायचं आहे आणि असा राऊंड शेप यायला पाहिजे, गोल आकार यायला पाहिजे त्याचा, बघू शकता असा व्यवस्थित. आता हे अंतर तुम्ही बघू शकता वाढलेलं आहे, म्हणजे इथून आपण असा शेप दिलेला आहे. 1 इंच मी त्यासाठी सोडलेलं होतं की आपल्याला खालच्या साईडला 1 इंच हे करून असा शेप द्यायचा आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही ही बाही कटिंग कराल कापडावरती तर तुम्ही अस्तरवर ठेवून नुसतं जोडायचं. आणि जर समजा तुमचा बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्हाला वेगळी पट्टी आतून लावावी लागेल. आणि इथलं अंतर बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित आलेलं आहे, म्हणजे बघू शकता इथलं अंतर आलेलं आहे आपलं 2.25 इंच आणि अगोदर आपलं अंतर किती होतं हे 1च इंच. मग हे 1 इंच पुरेसं होत नाही, मग त्यासाठी हा फॉर्म्युला वापरा की इथलं अंतर आपण कटिंग केल्यानंतर मुंडा खोली जी असते ना तिथलं अंतर व्यवस्थित 2.25 इंच येतं आणि इथून असा छान असा शेप येतो. तर आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवते.
तर आता हे पण खालच्या साईडचं आपण कटिंग करून घेऊया. तर बघू शकता आपला बाहीचा शेप कसा आलेला आहे. तर इथे कमी आलेला आहे, ह्या साईडला जास्त आलेला आहे आणि ह्या साईडला पण जास्त आलेला आहे. म्हणजे इथला आपला अंतर किती व्यवस्थित वाढलेला आहे. हा फॉर्म्युला वापरून तुम्ही 3.5, 4, 4.5 आणि 2.5 इंच बाही जर असेल तर त्याला हा फॉर्म्युला वापरून कटिंग करू शकता. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही बाहीचं कटिंग केलं आणि स्टिचिंग केलं तर परफेक्ट बाही बसती, कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. आणि ह्या बाहीमध्ये एक आहे की तुम्ही कॅप हाईट कमी करू शकत नाही. चेस्टच्या मापानुसार कॅप हाईट जेवढी आहे तेवढं घेणं गरजेचं आहे. कॅप हाईट जर तुम्ही कमी केली आणि इथलं अंतर वाढवलं तर फिटिंगला बाही अजिबात बसणार नाही. त्यामुळे कॅप हाईट जेवढी आहे तेवढीच ठेवा आणि इथलं अंतर मात्र 1 इंच वाढवून घ्या. तर बघा कशी छान अशी आपली बाहीची कटिंग झालेली आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.